स्वागत आहे. तरी आज आपण स्कॉलरशिप वर्ग आठवीमधील शेकडेवारी पाहणार आहोत, ज्यालाच आपण शतमान असे देखील म्हणतो. तर या लाईव्ह क्लासची लिंक ग्रुपवरती नक्की शेअर करा, जेणेकरून या लाईव्ह क्लासला सर्वजण जॉईन होतील आणि लवकरात लवकर लाईव्ह क्लासला सर्वांनी जॉईन होऊन घ्यायचं आहे, जेणेकरून या लेक्चरबद्दल अपूर्ण माहिती मिळणार नाही. तर लवकरात लवकर सगळ्यांनी या लाईव्ह क्लासला जॉईन होऊन घ्यायचे. लागलीच आपण तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, ते सॉल्व करणार आहात. क्वेश्चन नंबर स्वाध्याय 25.1 मधला आपण प्रश्न घेतलेला आहे. 3 छेदस्थानी 6 अपूर्णांक 1 छेदस्थानी 4 या अपूर्णांकांचे रूपांतर शतमानात करा. या अपूर्णांकांचे रूपांतर शतमानात करा. या लाईव्ह क्लासची लिंक ग्रुपवरती शेअर करायची आणि सर्वांना लाईव्ह क्लासला जॉईन होण्यासाठी सांगायचं आहे. आज आपण शेकडेवारी पाहणार आहोत, लक्षात असू द्या. तर लवकरात लवकर लाईव्ह क्लासला जॉईन होऊन घ्यायचं आहे सर्वांनी. ओके, एक कॉल आल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आला आहे, तर एकच मिनटं. कॉल आल्यामुळे एक प्रॉब्लेम आला, एक मिनटं थांबा. एक कॉल आला होता मला, त्यामुळे कदाचित एक थोडासा प्रॉब्लेम आला. तुम्हाला बोर्ड क्लिअरली दिसतोय का एकदा सांगा बरं मला पोरांनो. तुम्हाला बोर्ड क्लिअरली दिसतोय का एकदा प्लीज सांगा मला. ओके, एकच मिनटं थांबा.